अगं काय गडबड चालू आहे?
मेंढी चारलेल्या पाट्यात होती या.
होय, आज स्वयंपाकाची तयारी नाही.
भाकरी करून ठेवल्या की मग दत्ताला जाताना केलते ते.
तवाच केल्या वे सगळ्या?
तेव्हाच करून ठेवल्या सगळ्या. आता भाजी करते मॅडम.
उद्या लवकर उठायचं लक्षात असू द्या, बाजरी खोडायची आहे.
होय होय, वरची खोडायची. रातचं मोबाईलला कोण जाग ना अण्णा म्हणतात लवकर उठा.
हा बरोबर आहे अण्णा, तुम्हाला
दूध काढायचे ती उशीर झालाय.
दूध काढा लागलाय का?
काढते की तो पानवती भाऊजी गेले ते खाली.
होय. रेड
रेडी बांधते इकडे वा वाघर
होय.
शेड मध्ये.
तर मित्रांनो बघा बघा ही कसं दाखलंय बघा आम्ही कणस कागद किती 5000चं कागद आणलं मित्रांनो, तरी पण कागद कमीच पडले.
बोल पडते का करायचं?
तर बघा ही बघा, ही दुसऱ्याचा घेतला ही चुलत्याकून, त्याच्यावर साड्या झाकल्या त्या. आणि ही कागद बघा इकडं ह्याकडंच त्याकडंच झाकले बघा. 5000 रुपयाचं कागद आणलं तरी सुद्धा कमीच पडते बघा. काय करायचं, कणसच लई निघली ती हो. अजून उद्या अजून काढायची ती नवीन का नाही?
होय होय, उद्या अजून डान्सिंग पण निघते.
ती म्हैस पण बदलती काय?
बदलाय ना दूध काढते आता हिला पानव.
होय.
तिला दोन माणसं लागतील, ती रेडी पाजून काढावं लागते.
पण आमचं चालू आहे बघा आता. हे पाक दिवस मावळला आहे, 7 वाजले ते बघा. अण्णा मामी इकडे ह्या साईडला बसली ती बघा निवांत कट्ट्यावर आपलं. पोर आपली याड लावती ती मामीला आपली. का म्हणते ती कोणा ठाव, काय म्हणते ती? काय म्हणताय?
अभ्यास करते ते, अभ्यास अभ्यास अभ्यास.
म्हणतोय पाड.
पाड म्हणताय वे.
हा, 17 17
आयला आजीला चांगलं म्हणून दाखवताय.
17 17
चुकलं जर आजीला काय कळत नाही म्हणून आपलं आजीला म्हणून दावताय वे.
नाही, 17 17 17 17.
अण्णाला.
अण्णाला कळते, अण्णाची जुनी 7वी शाळा झाली आहे ना अण्णा? आयला तवा काळात तुम्ही मास्तर झाला असता राव.
आमच्या काळात 12वीला होतो मास्तर होतो.
होय, 12वीला होतं का? असं आहे का?
17 त्रिक 17 त्रिक.
थांबा, हे अनुराधा आक्का आक्का बघा अजून पहिलीत नाव नाही काय नाही बघू.
बे 4 बे 4 बे 4 बे 5 10 बे 1 12 बे 7 14 बे 9 18 92.
बॅटी बॅटी.
बॅटी 16 राहिली ही.
बे 4 92.
92 18 बेंदावीस.
बे
छान छान गोड आहे.
3
हा
मी बेचे बारा पटकन.
हा, ते बेजाच पाडापाड कर ग.
मी फक्त बेचच करणार, फक्त मी बेचच,
पहिलेच जाऊ तर सगळं पाडापाड झालं पाहिजे हो. पुढच्या वर्षी तुझी पहिली. हा हा, काय म्हणते का?
मी बेचच पाडपाट करणार.
गोळी पेंडावर
गोळी पेंड आणू.
हा संपली या.
बर बर बर. आता काय दूध काढा लागली का?
दूध काय गेलं.
बर बर, चालायचं असताना बघा ही संध्याकाळचं आमच्याकडचं वातावरण असतंय. म्हणलं आज तुम्हाला घराभोवतीचं वातावरण संध्याकाळचं दाखवा म्हणलं कसं आहे काय. बघा ही बल लावल्यात आम्ही चौकून, असं उंच उंच बल लावल्यात, त्यामुळं उजेड पडतोय बघा चौकून. बघा ही आपलं घर संध्याकाळचं कसं दिसतंय. आणि बघा ही असं चौकून उंच उंच बल लावल्यात आपण, दिसलं का? म्हणून हे आपलं एरिया असा दिसतोय.
काय करायचं झालं, दूध बीत काढून काही पिना सगळ्या मस्त महालक्ष्मी गेल्या उतरल्या, सगळं ठेवलं, पण ती छत काय काढला नव्हता. ती आत्ता छत काढला बघा. मी वर चढली, आईला खालनं खुर्ची धरायला लावली, छत काढलं. त्या पिना काढल तशा वरच्यावरच बांगडीत घुसवलं. त्या लोटायचंय नव्हता, आता आवरायला लागले घरातच.
लोटाय जरा घर.
2 दिवस झाले त्या बाजरीला लई झालं. आज जरा थोडीशी रिस्क भेटली म्हणायचं.
उद्या हाय आज.
उद्या अजून हाय बघा ते. काय का चालू झालं घरी. साड्या त्या छताच्या घड्या घालती या.
आणि बघ आता इथे जाऊ.
खाट बी बाहेर काढायचा आता, का राहू दे आताच.
आता कसं झोपू दे मला, झोपू दे.
रुततंय त्याच्यावर.
का हात राहायचं, हात राहायचं.
हातरायला लागतंय मुलकाच मग त्याच्यावर. म्हणलं काढून घेऊया, काम रोजचंच आहे. म्हणजे आता ही काढून घर झाडून काढून लेकरं पुन्हा झोपते ती खाल्लं का. अजून जेवण नाही ती झाली. कशाचं कालवण केलंय पुन्हा टावते ना. अजून गेले मी दूध काढायला गेलते आज. अगं बेली की मी आणि अशी आपटली साडी अशी.
पहिली मला वाटलं बॉम्बच बॉम्बच उडवलं मला वाटलं.
गोळी पडली.
हिनं घडी घातलेली का बरं हीच काढली?
कोणी मी घातली नव्हती,
वा आईनं घातली होती की नीट घातली नव्हती म्हणती बघ आई तुला ती.
नव्हती नीट.
आडवं लावायचं असावी ना आहे का ना? होय ग तिचा
बघ मी वर कशी घातली, मी बघ कशी घातली.
माझ्या डोळ्यात काय गेलं?
छान घातली.
छान घातली, सुंदर, ब्युटिफुल.
अगं कशी करू नको आई साड्या
तो कशी केली बघ.
आई दुकानातल्या घालते ती आई घडी इकडून वैशी तिकडून.
तो असं नीट घातली नाही.
अशा अशी घातली.
हो.
नको तसं घाण दिसतंय.
बरं, तुला कशी घालायची तशी घाल, तुझी कशी. पोरगीने मोडली बकरी.
ए ती ताईची साडी आहे.
हुशार आहे पोरगी.
माहित आहे.
छान आहे साडी.
हो ना, यांनी घेतली.
पैसे किती घेतले तिला?
दुपारी घेतली.
पैसे
कितीची घेतली हो?
250,
1000 रुपयाच्या
250ची.
का 500ची?
900 वाटतं बहुतेक.
1000चे.
900ची का? चांगली की मग.
हो काय तो कशी केलं या?
घडी बसली
बरं कर.
भूक लागली आता, बघू काय केलंय खायला. घर झाडून एवढं हातरून टाकून ठेवते आधी. ती पोरगी सारखी झोंबत होती, ती वाघ वर लावला होता,
हो नाही रे, थांबा जरा.
ती वाघ वर अडकवला होता हो त्या सुतळीला. आग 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 करत होती वर.
आणि ते तसलं कुठे गेलं आमचं?
काय
इथे ते बाहुली बसली होती.
ती ठेवणार आहे आम्ही घालून आता कपाटात.
कुठे कुठे कुठे?
आमचा आहे बी ती, देवबाप्पाचा आहे ती. आहे की काय ग
दिग दिग दिगी, थांब थांब की अगं, मला बसवायचे थोडं तिला.
जुला आहे त्यो. कसं बसवायचं? ही धरायचं इथं वर. ओके असं, आणि ह्याच्यात इथं बसवायचं.
खुर्ची वाटतं का झोपाय?
काय हाय कोणाला
झोपाळा आहे झोपाळा.
कुठे आलाय?
ताईच्या लग्नातला आहे.
ताईच्या लग्नातला.
आडा झुलू बाळा झुलू बाळा.
त्यातलं बाळच नव्हतं, ते बाळ आणलंय नवीन आता आम्ही तेव्हा मध्ये सुरतला गेल्यावर.
त्यात कसली बाहुली होती ना गडग्याची?
पांढरी होती कापसाची
मामीच्या लग्नात होती बघ, तसली होती का मोठी लाट?
मामीच्या लग्नात होते.
मोठी लाट दिदी एवढी मोठी होती बाहुली आहे ना.
लय मोठी होती. हो,
ती घेतली चिवून ठेवून.
मला पाहिजे होती ती.
चिवूनच घेतली की त्या ठेवून.
तुला पाहिजे ते ती असेल की नाही 700-900ची असेल तेवढी बाहुली.
मग ती चिवूला ठेवली त्यांनी.
मामीच्या पोरांनी.
ते तर कसली मोठं मोठं असतंय हडपसरला.
हडपसरलाच नवा पंढरपूरमध्ये सुद्धा रस्त्याच्या कडेला किती भारी भारी असलं बाहुलं असते. तो ते मोठे मोठे डॉल, उशान, ती चादरान, बेडशीटीन, लय काय काय असतं, चटयान आहे का नाही.
आठ सव्वा.
इकडे बघा आमच्या आत्याचा फोटो, मामाचा फोटो आमच्या छताच्या मागे गेलता.
मम्मी, मी अशा दिसते, किती भारी दिसते. आमच्या आता बाहुली बाबा कुठे गेली आमची बाहुली? अच्छा.
असं ते राहू दे, लागतंय देवाला हे.
चिची किची किची किची.
ती मोबाईल पळायला लागला ताईचा तुझ्या मनाने, तो ती मनानच पळतंय तेव्हा मनानच पळतंय मोबाईल.
काचा ह्याच्यात
कसं चाललंय त्या मोबाईलचं? एकट्याच काम चाललंय, बिन बोट फिरता फोन बी लागते तर कुणाला बी काही बी होतंय त्याला. हो. काय चालू आहे त्यात नेमकं? आणि इकडे बंद करू आपण. कडचं बटन दाब, कडचं बटन. बस स्विच ऑफ करतील. ठेव बटन दाबून. एरोप्लेन मोड टाक म्हणजे काय होत नाही.
अरे इमान ना.
याला आदनं मधनं जुटिंग लागतंय, मोबाईल पळतंय. आता लय दिवसाचा आहे भाऊजीला घेतलेला.
हे काय झालं? हे काय झालं?
तर चला जेऊया.